प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज थंडीचे दिवस सुरुवात झालेले आहे, तर मी गरमागरम पावभाजी बनवली होती. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे बटाटे घेतलेले आहे 4. या बटाट्याला आपण कुकरमध्ये शिजून घ्यायचे आहे. आता इकडे गॅस पेटून घ्यायचा आहे. आपण आता कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि 2 शिट्ट्यामध्ये बटाटे शिजून घ्यायचे आहे. इकडे मी कांदा घेतला आहे, 3 टमाटर घेतलेले आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, 4 बटाटे शिजून झालेले आहे. आता इकडे एव्हरेस्ट पावभाजी मसाला घेतला आहे, मीठ, धना पावडर, लाल तिखट. आता बटाटे सोलून घेऊया. बटाटे पूर्णपणे सोलून घ्यायचे आहे. आता इकडे बटाटे मी सगळं सोलून घेतलेले आहे. आता एक कांदा आहे, कांद्याची साल काढून कांद्याला कट करून घेणार आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. इकडे कांदा कट झालेला आहे. इकडे टमाटर कट करून घेतले आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि आपण एक कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत आल्यावर लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा परतत आल्यानंतर त्यावर 1 चमचा मीठ टाकायचं आहे. टमाटर कट केलेलं आहे, ते टमाटे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. इकडे मी धना पावडर टाकणार आहे, लाल तिखट टाकणार आहे, एव्हरेस्ट मसाला टाकणार आहे पावभाजी, तो अख्खाच्या अख्खा टाकून द्यायचा आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे तेल सुटेपर्यंत चांगलं परतत आलेलं आहे. आता आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. इकडे आपण गरम पाणी करून ठेवायचं आहे. पातेलं घेतलं आहे मी, त्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता इकडे चांगलं तेल सुटायला लागलं आहे.
चमच्याला उलट्याच्या साहाय्याने प्रेस करून मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इकडे मी बटाटा घेतलेला आहे. ते बटाट्याला चांगल्या काटेरी चमच्याने मॅश करून घेतलेला आहे. छान बटाटा शिजलेला होता. आता आपण इकडे ते बटाटा बारीक केलेला आहे, तो आपण आता कांदा टमाट्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता चमच्याच्या साहाय्याने उलट्या साईजने आपण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू प्रेस करून त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करत आलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, ते गरम पाणी आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकल्यावर भाजीची चव जाते, म्हणून गरम करूनच पाणी पावभाजीमध्ये टाकायचं आहे. आता हे पाणी टाकून मी चांगलं पुन्हा मिक्स करून घेणार आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याला मी चांगलं उकळी काढून घेणार आहे. आता याला हळूहळू उकळी यायला लागली आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. आता इकडे मी पाव घेतलेला आहे. हे पाव आणलेले आहे. पावला आतमध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कट करायचं आहे. इकडे मी तवा तापत ठेवलेला आहे. त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट, थोडं लाल तिखट टाकून आपण पाव त्याच्यावर तळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण दोन्ही तिन्ही साईडने आपण चांगला तळून घ्यायचा आहे. परत थोडंसं तेल टाकणार आहे, थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि पावला जे कट करून घेतलेलं होतं आता याला पण कट करून घेतलं आहे आणि आपण तव्यावर चांगला फिरून घ्यायचा आहे त्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये. एक झालेला आहे, आपण साईडला तो करून घ्यायचा आहे. आता हा दुसरा पण याला चांगला आपण तेलावर हळूहळू तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे.
आता हे सगळे गरम गरम तयार आहे आणि इकडे पण पावभाजी आपली शिजत आलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर आता इकडे मी पावभाजी एक अर्धा लिंबू आणि पाव टाकून घेतलेले आहे. तर आता खाण्यासाठी गरमागरम आपली पावभाजी तयार आहे आणि थोडेसे कट केलेले मी कांदे पण टाकून घेणार आहे. तर आता ही खाण्यासाठी गरमागरम पावभाजी तयार आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग नंतर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.